शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या पी डी के व्हीने दोन हजार चोवीसमध्ये हरभरा पिकासाठी एक नवीन वाण प्रसारित केलेलं आहे. ते वाण म्हणजे AKG चौदा झिरो दोन म्हणजेच सुपर जॅकी. तर या सुपर जॅकीचं वैशिष्ट्य काय आहे, याचं उत्पादन किती आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा जो काही हरभऱ्याचा वाण आहे AKG चौदा झिरो दोन म्हणजेच सुपर जॅकी, तर हा यांत्रिक पद्धतीने काढणीसाठी तयार करण्यात आलेला वाण आहे. कारण सध्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी हरभरा कापणीसाठी वेळेवर मजूर मिळत नाहीत, मिळाले तर त्याचा कापणीचा खर्च आपल्या उत्पादनाला परवडत नाहीत, त्यामुळे हा वाण त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे या वाणामध्ये पहिला जो काही घाटा आहे तर तो जमिनीपासून पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटरच्या वर लागतो. याचबरोबर हा जो काही वाण आहे तर हा फ्युझेरियम मर रोगाला सहनशील असा वाण आहे. म्हणजे या वाणामध्ये आपल्याला फ्युझेरियम मर रोगाचा प्रमाण पाहायला मिळणार नाहीत किंवा अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळेल. याचबरोबर याच्या शंभर धान्याचं वजन पंचवीस ते सत्तावीस ग्रामपर्यंत आहेत आणि याचं हेक्टरी उत्पादन सरासरी आपल्याला वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत पाहायला मिळते. जर आपलं नियोजन चांगलं असेल तर त्या ठिकाणी आपण हेक्टरी अठ्ठावीस क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन या वाणामधून घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण मागील वर्षी जवळपास ऐंशी सुपर जॅकी हरभऱ्याची शून्य मशागत तंत्रज्ञानावर टोकन केली होती. म्हणजे सोयाबीनची काढणी झाल्यानंतर तणनाशक फवारून आपण त्या ठिकाणी सुपर जॅकी हरभऱ्याची टोकन एवढ्या भागामध्ये केली होती. तर यापैकी मी आपल्याला एक सर्वसाधारण झाड दाखवत आहे. तर या एका झाडाला जवळपास ऐंशी घाटे या ठिकाणी लागलेले आहेत. आता एका झाडाला ऐंशी घाटे म्हणजे एका झाडावर आपल्याला दहा ग्रामचं उत्पादन मिळणार आहे. दहा ग्राम जर एका झाडापासून आपल्याला मिळत असेल आणि आपली एकरी रोपांची संख्या जर एक लाख असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दहा क्विंटलचं उत्पादन हे अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त इतर सुद्धा काही सुपर जॅकीचे झाड मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहेत, ज्याला जवळपास साठ ते शंभर घाटे हे प्रति झाड या ठिकाणी लागलेले आहेत. तर यापैकी जे काही सर्वसाधारण झाड होते तर त्यापासून आपल्याला जवळपास एक किलो एवढं उत्पादन या ठिकाणी मिळालेलं आहे. यामध्ये सुद्धा जे काही चांगले आठ झाडं होती तर त्यापासून आपल्याला जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव ग्राम हा हरभरा मिळालेला आहे. म्हणजे प्रत्येक झाडापासून जवळपास साडे चोवीस ग्रामपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी हरभरा मिळाला आहे. आणि यामध्ये सुद्धा काही चांगले पाच झाडं आपण निवडली होती तर त्या पाच झाडापासून आपल्याला जवळपास दोनशे सत्त्याण्णव ग्रामपर्यंत हरभरा मिळाला आहे. म्हणजे प्रति झाड आपल्याला या ठिकाणी जवळपास साठ ग्रामपर्यंत हरभरा त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीचा हा सुपर जॅकी हरभऱ्याचा वाण आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या वाणाबद्दल आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.